बातमी Eknath Shinde यांच्या संदर्भातील. Eknath शिंदेंची डेंग्यू आणि मलेरियाची चाचणी झालेली आहे. रिपोर्ट मात्र निगेटिव्ह आले आहेत. पांढऱ्या पेशी कमी झाल्यानं डॉक्टरांनी त्यांना आरामाचा सल्ला दिलेला आहे. राज्यामध्ये सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलेला आहे. मात्र दुसरीकडे काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde अद्यापही आजारी असल्याचं समजतंय. शिंदेंची डेंग्यू आणि मलेरियाची चाचणी करण्यात आली आहे, मात्र त्यांचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आलेला आहे. तरीही शिंदेंच्या पांढऱ्या पेशी कमी जास्त होत आहेत, त्यामुळे त्यांना अजूनही उपचाराची गरज असून त्यांना अशक्तपणा आला असल्याची डॉक्टरांनी माहिती दिलेली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, अजूनही डॉक्टरांनी Eknath Shinde यांना आरामाचा सल्ला दिलेला आहे, त्यांच्या तब्येती संदर्भातील काही अपडेट आपल्यापर्यंत आलेले आहेत, सविस्तर तपशील.
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री हे कालपासून ठाण्यातील निवासस्थानीच आहेत. ते त्यांना भेटण्यासाठी अनेक आमदार जे आहेत शिवसेनेचे असतील, त्याचप्रमाणे इतर पक्षाचे आमदार त्यांना भेटण्यासाठी येताना पाहायला मिळत आहेत. कालच गिरीश महाजन हे देखील त्यांच्या तब्येतीची विचारपूस करून गेलेले पाहायला मिळतात. मात्र गिरीश महाजनांनी काल सांगितलं होतं की त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होते, उद्यापासून म्हणजे आजपासून ते बैठका घेतील, त्यांच्या शासकीय काही बैठका असतील त्या सुद्धा घेतील आणि त्यांच्या पक्षांच्या सुद्धा बैठका होण्याची शक्यता आहे. मात्र अद्यापही काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झालेली पाहायला मिळत नाहीये. त्यांची ज्या पांढऱ्या पेशींची काउंटिंग आहे ती कमी जास्त होताना पाहायला मिळते. त्यांची डेंग्यू आणि मलेरियाची चाचणी देखील करण्यात आली होती, मात्र ती निगेटिव्ह आलेली असली तरी सुद्धा प्रकृतीमध्ये सुधारणा होत नाहीये आणि त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना आरामाचा सल्ला दिलेला आहे. त्यामुळे आज देखील ते ठाण्यातून बाहेर निघणार नसल्याची चिन्ह अद्याप तरी दिसत आहेत. भरत गोगावले असतील, महेंद्र थोरवे असतील, काही वेळापूर्वी सुहास कांदे या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यामुळे आज देखील या आमदारांच्या भेटीगाठी अशाच प्रकारे सुरू असण्याची चिन्ह सध्या जरी ठाण्यात दिसत आहेत. त्यामुळे दुपारनंतर किंवा सायंकाळी तरी मुख्यमंत्री ठाण्यातून बाहेर निघतायत का याकडे सगळ्यांच्या नजरा आहेत. कारण आताच आझाद मैदानावरती महायुतीच्या सर्व नेत्यांनी शपथविधीच्या जागेची पाहणी केलेली आहे. सत्ता स्थापनेच्या किंवा शपथविधीसाठी वेग जो आहे तो आलेला आहे. मात्र महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री आजारी असता असल्यामुळे सगळ्यांचेच आता लक्ष त्यांच्या प्रकृतीकडे आहे.
अगदी
ते केव्हा बाहेर निघतात, केव्हा ते बैठका घेतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.